जय भीम, जय शिवराय. मी गोपाल भाऊ ढेकेकर, भीमक्रांती सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष. आज 2 एप्रिल 2025 अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना 14 एप्रिल या दिवशी देशी विदेशी दारूची विक्री व बियर बार, परमिट रूम आणि अवैध मार्गाने होणारी दारूची विक्री निदान 14 एप्रिल विश्वरत्न संविधान निर्माते, सिम्बॉल ऑफ नॉलेज, क्रांतीसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी हे सर्व दारूची विक्री, बियर बार हे दुकाने बंद ठेवण्यात यावी, त्यावर त्या दिवशी कडक कारवाई करावी, या मागणीसाठी आज या ठिकाणी निवेदन दिले आहे. आणि ज्याप्रमाणे महात्मा गांधी यांची जयंती व गांधी सप्ताह या दिवशी ज्याप्रमाणे दारू विक्रीचे दुकाने व बिअर बार बंद असतात, तर त्याचप्रमाणे 14 एप्रिलला सुद्धा बंद ठेवण्यात यावे, अशा प्रकारचे आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना मागणीचे पत्र दिलेले आहे आणि जिल्हाधिकारी यांनी आम्हाला आश्वासित केले आहे की सदर मागणीची ते दखल घेणार.
जय भीम, जय श्रीराम.
जय भीम, जय श्रीराम.